हे बघा, Devendra Fadnavis साहेबांशी आमचे असलेले गेले वीस वर्षाचे विधानसभेतील संबंध, निवडून आल्यानंतर मी त्यांना भेटायला गेलो नव्हतो. दोन दिवस आमच्या पक्षाच्या बैठकी चालू होता. आज थोडा निवांत वेळ होता म्हणून प्रत्येकाला भेटण्याची माझी इच्छा स्वतःची झाली होती, म्हणून मी प्रत्येक नेत्याला भेटणार आहे. आणि असलेले संबंध जे आहेत ते आमचे असे कायम आहेत. म्हणून आजची भेट फक्त मैत्रीपूर्ण भेट होती. चहा पिलो, गप्पा मारल्या आणि कोणतीही राजकीय चर्चा केली नाही.
अ, सर, मंत आमदारांकडून लॉबिंग करण्याचा प्रयत्न सुरू आहे शिंदेसाठी, असं देखील चर्चा देखील होत आहे.
नाही नाही असे असे लॉबिंग असे आपसामध्ये Devendra Fadnavis साहेबांची किंवा eknath shinde साहेबांची त्यांची एवढी मजबूत पकड आहे, त्यांच्यासाठी एकमेकासाठी लॉबिंग करण्यासाठी आमच्यासारख्याची गरज नाही आहे. म्हणून असं कुणी आमदार जाऊन लॉबिंग करेल, आमदार जाऊन सांगेल, सह्याचं निवेदन देईल, असं थोडी चालतं राजकारणामध्ये. हे वरिष्ठ नेतृत्व पातळीवरचं राजकारण आहे, वरिष्ठ पातळीवर निर्णय होत असतात आणि म्हणून कोणी कुणाला भेटलं म्हणून त्याचं लॉबिंग हा अर्थ घेऊ नका.
तर कधीपर्यंत तिढा सुटेल हा?
आता त्या ह्या तिन्ही नेत्यांना माहिती आहे, eknath shinde साहेबाला, Devendra Fadnavis साहेबांना, अजितदादाला.
तर पण प्रत्येक
सर, रामदास रामदास कदमाने एक मोठं स्टेटमेंट केलेलं आहे का केंद्रातून ऑफर आहे एकनाथ शिंदेना.
ते रामदास भाईला माहिती असेल, मला त्याबद्दलची कल्पना नाही. Thank you.
Thank you.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.